नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news channel. माढ्यासाठी शिवरत्नवर मोठा हाय व्होल्टेज ड्रामा झाला. दस्तूरखुद्द गिरीश महाजनासमोरच कार्यकर्त्यांनी माढा निंबाळकर पाडाच्या घोषणा दिल्या. त्यामुळे शिवरत्नवर काही वेळ भाजपच्या विरोधातच वातावरण दिसत होते. खरं पाहिलं तर फलटणच्या रामराजेंनी माढ्यासाठी राजकारणाच्या सारीपाटावर विरोधकाच्या सोंगट्या आता मांडून ठेवल्या आहेत. बंडखोरीची फक्त आता घोषणाच बाकी असल्याचे समजते. या झाल्या शिवरत्नवरील घडामोडी. पण शिवरत्नाच्या चार भिंतीमध्ये काल जे शिजलंय ते भाजपसाठी फार गरम असल्याचं बोललं जातंय. मोहिते पाटील यांच्या कुटुंबात माढा लोकसभेसाठी भाजपचा किती रोष आहे हे देखील काही पत्रकारांनी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. मोहिते पाटील कुटुंबातील प्रमुख समजले जाणारे बाळदादा यांना अकलूजच्या राजकारणातील किंग म्हटलं जातं. विजयसिंह मोहिते पाटील यांच्या प्रत्येक निवडणुकीत अनेक गोष्टी आजपर्यंत तेच ठरवतात. आजही त्यांना खासदार निंबाळकर यांच्या विरोधात कोण नाही तर मी अशी घोषणा त्यांनी केली आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील अकलूज हे बंडखोरांची राजधानी बनली आहे. कारण मागील काही निवडणुकीत देखील हाच शिवरत्न, हेच कार्यकर्ते आणि हाच विषय होता आणि अखेर मोहिते पाटील बंडखोरी करून भाजपात गेले. म्हणूनच राष्ट्रवादीचा बालेकिल्ला ढासळला आणि भाजपचा गड निर्माण झाला ते मोहिते पाटलामुळेच. बरोबर आज तीच वेळ भाजपवर पालटली आहे आणि यंदा मोहिते पाटील पुन्हा स्वगृही परतणार आणि अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. पत्रकारांशी बोलताना बाळदादा मोहिते पाटील म्हणाले की,
त्यावेळी बघू म्हणून आलो तुम्हाला.
अहो, मी ह्या कारखान्या निवडणुकीला सांगितलं होतं, कोण नाही तर मी आहे. आहे ना, मग थांबा की बा, वेट
Wait and watch.
आता बोललं ना म्हणजे ते चुकीचं होतं ना.
काही चुकीचं होत नाही.
नाही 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 नाही
सुरुवात करून देऊ की हो.
नाही नाही नाही
सिग्नल देऊ, डायरेक्ट नको, इनडायरेक्ट तरी.
नाही नाही नाही. मी तुम्हाला सांगितलं की नाही की 3 मतदारसंघ बीजेपीचे गेले.
मग तीच आम्ही बोला म्हणतो मग.
नाही नाही, सोलापूर, माढा, बारामती 3 गेलेच आणि सातारा पण जाणार.
बरोबर.
हे 100% निश्चित.
खरं तर बाळदादा मोहिते पाटील यांच्या या संकेतामागे नक्कीच एखादी पार्श्वभूमी असणार हे नक्की. यामागे शरद पवारांची वाट बघा आणि काटा काढा ही खेळी नक्कीच काम करते.